खूप खूप धन्यवाद एकनाथ दादा, thank you so much. आणि तुम्ही सुद्धा त्यांना बोलवायला सांगितलं, म्हणजे तुमचे तो मनापासून खूप आभारी आहे. खरं तर माझी ओळख करून देतो, सर्वांना माहितीच असेल. अजय नामदेव शिंदे, खेडेगावातूनच, दुसालपाडा. आणि त्याच्यानंतर पूर्ण प्रवास तर सांगायलाच हवा, कारण की जिथे जातो तिथे बोलतोच. 12वी झाल्यानंतर इयत्ता 12वीपर्यंत, पहिली ते 12वी आश्रमशाळेत शिक्षण. त्याच्यानंतर दांडेकर कॉलेजला FYBAला ॲडमिशन घेतला. FYBAला शिकत असताना फर्स्ट इयर वसई वर्तक कॉलेजला एक यूथ फेस्टिवल होतं, तिथे ॲडमिशन होतं 65 ग्रुपचं आणि डान्स थ्रू तिथून वसई वर्तक कॉलेजला पहिला आलो. त्याच्यानंतर मुंबईला सिलेक्शन झालं, मुंबईमधूनही पहिला झालो. आणि लॉकडाऊनमध्ये अशी सिच्युएशन होती की कुठला शो भेटत नव्हता. मग मी म्हटलं असं करायचं काय, आणि एक टॅग आला की पुणे महाराष्ट्र राज्यस्तरीय डान्स स्पर्धा. मला लॉकडाऊनमध्ये आणि पुण्याला जायचं कसं काय? मग मी ते लिंक सर्च केलं आणि त्याच्या खाली एक आलं की तुम्ही तुमचा व्हिडिओ अपलोड करा. मग मी घरामध्ये व्हिडिओ काढला आणि तो अपलोड केला आणि पालघर जिल्ह्यातून मी सर्टिफाय केलं होतं. आणि पालघर जिल्ह्यातून मी ऑल महाराष्ट्र 65 ग्रुप होते आणि पालघर जिल्ह्यातून मी पहिला आलेला विद्यार्थी आहे पुणे महाराष्ट्र राज्यस्तरीय स्पर्धेत. आणि आत्ताच्या 7 ऑगस्टला पालघर जिल्हा पोलीस उपनिरीक्षक त्यांनीसुद्धा माझा विक्रमगडला सत्कार सोहळा ठेवला होता. आणि गेल्याच काही ऑगस्टच्या एक महिना अगोदर कोल्हापूरमधून मला बालगंधर्व पुरस्कार पण मिळाला आहे. त्याबद्दल thank you so much. खूप चांगला प्रतिसाद. आणि मी गेल्यावर म्हणतोच, स्थळ पाठवू नका, मी मुलगा आहे. Thank you so much.
धन्यवाद.